मी भास्कर एकनाथ पाटील शेत बाधित शेतकरी हत्तीस गट नंबर दोनशे बत्तीस आणि दोनशे तीस यापैकी माझं गट नंबर तीस आणि बत्तीसमधून सहा बासष्ट गुंठ जात आहे आणि गट नंबर दोनशे अठ्ठावीसमधून त्यातून सहासष्ट गुंठ जात आहे माझं एकंदरीत क्षेत्र तीन एकर आठ गुंटं जात आहे या रोडची गरज नसताना कोणाचीही मागणी नसताना हा रोड करायला घातलेला आहे हा फक्त ठेकेदार जागवण्यासाठीचा रोड आहे त्याच्यामुळे ह्या रोडची मागणी नाही एकाची ही मागणी नाही मागणीशिवाय पुरवठा करताच येत नसतो कोटेशन्स आर नॉट इन्व्हायटेड क जर कोटेशन नाही मागणी नाही तर तुम्ही रस्ता करताच कशाला कोणाची मागणी नाही तर तुम्हाला पुरवठा करायची गरजच काय हां अहो तो असणारा श्लेष्म म्हणतात तो डोक्यातून नाकात येतो नाकातून हटावर येतो बिनबुलाय मेहमानसारखा हा रोड करायला घातला आहे याची बिलकुल गरज नाही असा अनावश्यक रोड इट शुड बी कॅन्सल्ड इट नीड्स नॉट इट नीडेड नॉट या रोडची बिलकुल गरज नाही हा रद्दच झाला पाहिजे काळ्या ही आमची आई आहे जन्म जन्मभूमीष्य स्वर्गात बीगरीशी त्यापेक्षा काळ्या ही आमची महत्त्वाची माता आहे आणि अशा मातेवर आमच्या पिढ्यान पिढ्या आम्ही जीवापाड प्रेम करतो आपत्वत प्रेम करतो जुनी शेतकऱ्यांची मन आहे मड ठेवून शेतकरी पिरणी करतो तसं आम्ही आज सात पिढ्या लाभलेली जमीन आहे गावात एक नंबरचा भास्कर एकनाथ पाटील यांचा वीस एकरचा गट आहे भाऊ अंत गट अशा गटातून शेती जाते आम्ही जगायचं काय आमच्या वडिलांनी पूर्वजांनी आम्हाला ठेवलं आजोबोंजोबानी आता आम्ही वंशजाला ठेवायचं काय या रोडची गरज नाही हा रद्दच झाला पाहिजे इट नीड्स नॉट इट निडेड नॉट